MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
धक्कादायक, अनैतिक संबंधातून पत्नीचा खून, सैनिक पतीसह चौघे अटकेत. पेस्टिसाइडचे दिले इंजेक्शन, खानदेश हादरला. दिवसेंदिवस कौटुंबिक हिंसाचाराच्या घटना घडत आहे. यामुळे अनेक महिलांचा बळी जातोय. त्यातच एका घटनेने खानदेश हादरला आहे. सैन्य दलातील लिपिकाने आपल्याच पत्नीचा जीव घेतल्याची घटना घडली आहे. खानदेशातील धुळे शहरातील देवपूर वलवाडी शिवारात असलेल्या वक्रतुंड विहारमधील साई शिल्प येथे राहणाऱ्या सैन्य दलातील लिपिकाने दुसऱ्या महिलेशी असलेल्या प्रेम संबंधातून स्वतःच्या पत्नीला पेस्टिसाइडचे इंजेक्शन देऊन ठार मारल्याची घटना उघडकीस आली आहे. इतकेच नव्हे तर इंजेक्शन दिल्यानंतर तब्बल 1.5 तास तो पत्नी मरण्याची वाट बघत बसला होता. या प्रकरणी पती, त्याची प्रेमिका व सासरकडील मंडळी अशा 5 जणांविरुद्ध पश्चिम देवपूर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून सर्व संशयितांना पोलिसांनी अटक केली आहे.
त्यांच्यात वादविवाद होत होते. पूजा हिचा कायमचा काटा काढण्यासाठी गुरुवारी 29/5/25 रोजी दुपारी कपिल बागुल याने पेस्टिसाइड असतं ते इंजेक्शन मध्ये भरून ते इंजेक्ट करून तसेच तिच्या डोक्यास कशातरी सह्याने गंभीर दुखापत करून तिच्या मरणास कारणीभूत ठरला आहे. त्याच्यावरून पूजा हिचा भाऊ भूषण महाजन, राहणार भडगाव, यांच्या फिर्यादीनुसार पश्चिम देवपूर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 195/25, भारतीय न्याय संहिता 103(1) 85 वगैरे अन्वयानुसार गुन्हा दाखल झाला आहे. त्याच्यानुसार 5 आरोपी.